14 नोव्हेंबर रात्रीच्या जेवणानंतर जो शतपावलाचा व्हिडिओ आहे तो आपण बनवतोय. टायमर लावला आहे, बाकीची माहिती नंतर चालू करतो. 10 मिनिटाचा आपण टायमर लावला आहे. नवीन लोकांसाठी पहिल्यांदाच सूचना आणि माहिती की दररोज आपण रात्रीचं जेवण झालं की लगेच एका ठिकाणी बसू नये, झोपू नये, यासाठी आपण शतपावले करतो. का तर ते बसल्यानंतर जेवणानंतरच्या weight आणि पोट कमी करण्यासाठी घातक आहे. कारण आपण एका ठिकाणी जर हालचालच नाही केलं, एका ठिकाणी बसलो किंवा झोपलो तर ते फॅटमध्येच जातं. त्याच्यासाठी आपण शतपावले हा दररोजचा 10 मिनिटांचा व्हिडिओ बनवत असतो. पण त्याच्यामध्ये तुमचं नुकसान काही करत नाही. तुम्ही चालायचं पण असतं, मी पण तुमच्यासोबत चालत असतोय आणि त्यामध्ये पोट कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आहाराबद्दल, व्यायामाबद्दलची माहिती सांगत असतोय, जेणेकरून संपूर्ण कुटुंब तुम्ही एकत्र घेऊन ते ऐकू पण शकता. संपूर्ण कुटुंबामध्ये एकत्रित पण आल्यामुळं तुमच्यात पण कम्युनिकेशन चांगलं होणार आहे. आणि पूर्वी जसं एकत्र बसून जेवायची, पण निदान आता तुम्ही संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन शतपावली तरी करा. आता ह्याच्यामध्ये शतपावली केल्यामुळं काय होतं ते सांगतो. आपण जेवलं की बऱ्याच आता सवय झाली आपला मोबाईलमुळं, आपण एकतर मोबाईल किंवा TV किंवा डायरेक्ट झोपतो जेवण झाल्यानंतर. मग त्याची हालचाल न शरीरात झाल्यामुळं ते आहे असं रात्रभर आपण झोपणारच आहे, मग ते फॅटमध्ये जातं. आणि आपण म्हणतो मी थोडं जेवलो, कमी जेवलो किंवा जेवलो नाही, या बरेच कारणं वेगवेगळे सांगतो. पण तुमच्या कॅलरीज बर्न तुम्ही कशा पद्धतीने करताय हे खूप महत्त्वाचं आहे. तर अजून एक आपण नवीन काय करतोय, दिवसभरामध्ये बऱ्यापैकी थोडे थोडे व्हिडिओ की दिवसाच्या प्रत्येक तासाचा 1 मिनिट असा काढा की त्याचा काहीतरी उपयोग करा हालचालीसाठी. ह्याच्यावरती आपण हे काम करत असतोय. सगळेजण म्हणतात 80% आहार, 20% व्यायाम, पण आपण उलटं का चालू करायलोय. 80% हालचाली, व्यायाम पण राहू दे म्हणा तुम्ही, 80% आपल्याला हालचाली करायच्यात आणि 20% आहाराकडं चांगलं लक्ष द्यायचं आहे, चांगलं ते पण पोटभर खाऊन घरातलं, उपाशी राहायचं नाही, उपाशी बसायचं नाही, कोणतंही प्रोडक्ट खायची गरज नाही, फक्त प्रोटीन आणि फायबर ह्या दोन गोष्टी आपल्याला समजायला लागल्या की बॅलन्स ऑटोमॅटिक आपल्या आहारातला होतोय, व्यायामातला होतोय. आता व्यायाम आपण सातत्यानं सांगतोय की जेणेकरून तुम्हाला कुठंही मी म्हणत नाही की जिममध्येच व्यायाम करा, जिममध्येच या किंवा वजनच उचला किंवा वजन घेऊन हे करा. वजनावरती सुद्धा आपण पर्याय काढायला लागलोय की जसं की आपण पुशअप मारणे, आता हळूहळू वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला लागलो, पाण्याच्या बॉटलसोबत workout. परत तुम्ही एक पाऊल उचला, बाकीचं आम्ही आहोतच सोबत तुमच्या. एक पाऊल फक्त उचला, काही लागत नाही. फक्त आपल्यावर कोणीतरी आपल्या डोक्यावर बसलंय, आपलं माइंड कोणीतरी ताब्यात घेतलंय वेट लॉसच्या नादात. आपल्याला काय पाहिजे की मला दम नाही लागला पाहिजे, धाप नाही लागली पाहिजे, मला माझी स्ट्रेंथ स्टॅमिना वाढायला पाहिजे, मला नावानं माझे मसल्स, बॉडी बिल्डिंगचे नाही म्हणत मी, जे प्रत्येकाच्या बॉडीमध्ये मसल असतात, प्रत्येकाच्या बॉडीमध्ये, फक्त ते दिसत नसतात का तर फॅटचं प्रमाण, चरबीचं प्रमाण वाढलेलं असतं.
तर त्यासाठी हालचाली सातत्याने झाल्या, योग्य प्रमाणात प्रोटीन, फायबर ह्याचा आहार समजला आपल्याला की लक्षात येऊन जाईल की काहीच अवघड नाही. मग आपल्याला कुठंही प्रोडक्ट वगैरे काही शोधत बसायची गरज नाही. तर आपण दिवसभरामध्ये ज्या ज्या ॲक्टिव्हिटी करतो त्यात तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की त्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करण्याचा. नाही असंच आपण मोबाईलमध्ये बघण्यात किती वेळ जातो बघा तुम्ही, किती वेळ जातो आपला. माझा व्हिडिओ बघताना तुमचा वेळ जाऊ नये, जाऊच नये ह्याची मी 100% काळजी घेत असतोय. एका दुसरा टक्का इकडे तिकडे होत असेल, कधीतरी एखादी माहिती बसून सांगितली असेल, नाहीतर मी तुमच्यासोबत काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी करत असतोय. त्यामुळं तुम्हाला स्वतःला स्वतःसाठी वेळ काढावाच लागेल आणि तो जाणून बुजून राहू दे म्हणतो मी. जिथं असाल तिथं तुम्ही त्या वेळेचा फक्त वापर करायला शिका. आपण दिवसातल्या एका मिनिटाचा जो वेळ आहे तो तुमच्यासाठी आत्ता नाही तर एक थोडे दिवस गेले की त्याचा इतका फायदा, इतका इफेक्ट होणार आहे, तुमच्या लक्षात पण येणार नाही की तुमच्यात किती बदल झाला. बाकीच्या सकाळचे 10 मिनिटाचा आपण व्यायाम करतोयच, तो व्हिडिओ असतोयच. लवकरच आता आपण लाईव्ह चालू करतोय. त्याच्यामध्ये आपण अँड्रॉइड मोबाईलसाठी रॉयल फिट या नावाचं आपण ॲप्लिकेशन घेतलेलं आहे. ते ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्या. त्याच्यामध्ये लवकरच आपण लाईव्ह चालू करून घेतोय, जेणेकरून तुम्हाला समोरासमोर व्हिडिओ बघून व्यायाम करता येईल. त्याची फी नॉर्मल दिवसाची फी एक कप चहाची असेल म्हणजे 10 रुपये. आता हे मोठे व्हिडिओ आपण फेसबुक, यूट्यूब किंवा इंस्टाग्रामवरती टाकले तर काय होईल, तर त्याच्यामध्ये टाकायला एवढा वेळ जातोय की अपलोडच होत नाहीत. पण त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाईज लागते, तोपर्यंत तुमचा अंग गार होतंय. त्यामुळे त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण बरोबर तुम्हाला आपल्या पाहिजे तेवढं 45 मिनटं, 50 मिनटं, 60 मिनटं म्हणजे 1 तास त्याचे प्रोग्राम करणार आहे. त्याच्यामध्ये अजून आपण ऑप्शन करतोय, लाईव्ह तर घेणारच आहे की असं व्हिडिओ टाकता येतील का की ते व्हिडिओ बघून तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्या दिवसात तुमचा व्यायाम बुडला नाही पाहिजे, याची पण सोय करायची चालू आहे. फक्त काळजी घ्या की कारणं नाही सांगायची व्यायामाला, कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. मग नवीन वर्षाला सुरुवात करतो, 1 तारखेला चालू करतो, सोमवारपासून चालू करतो, अजिबात सांगू नका. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या पुढे व्हिडिओ येतोय ना ते बघून चालू करा. काय होणार आहे यातलं, एक आठवडा फक्त थोडंसं दुखल, याच्या पलीकडे काय होत नाही. हालचाली करायला चालू करा, शरीर एक नंबर तुम्हाला चांगलं तुम्हाला साथ देईल. सुरुवातीला त्रास होईल कारण त्या मसलला सवय नसल्यामुळं. हां, आता जेवणामध्ये काय खायचं काय नाही खायचं, जेवणामध्ये सगळं खायचं पण त्याच्याबरोबर बॅलन्स ठेवायचा आणि जे काय खातो ते प्रमाणात खायचं आहे.
समजा एखादी भाजी, आमटी किंवा भात चांगला लागतो म्हणून फक्त तेच खायचं नाही, त्याचा बॅलन्स ठेवायचा आपल्याला. आता भात, भाकरी, चपाती याच्याबरोबर प्रोटीनचा आहार पाहिजे, प्रोटीनचा. मग प्रोटीन म्हणजे काय, दुसरं विकत आणायचं कुठलं नाही. जर तुम्ही शाकाहारी असाल तर सर्व प्रकारच्या कडधान्य, डाळी ह्यांच्यापासून तुम्ही उसळ करा, वरण करा, त्याची काही पण रेसिपी करा, कालवण म्हणतो आपण, आमटी म्हणतो, जे काय असेल त्याच्यापासून बनवा, पण तिथं पण कमी तेल, कमी स्पायसी, कमी मसाला अशा पद्धतीने त्याचा बॅलन्स करायचा आहे. नॉनव्हेज खात असाल तर अतिउत्तम. नॉनव्हेजमध्ये चिकन, मासं, अंडी. आपलं लय चुकतं काय माहिती का, चिकन 100 ग्रॅम खाल्लं तर 25 ग्रॅम प्रोटीन मिळतं, पण आपलं चुकतं चिकन असतंय आपण तयार करतो, पण रस्सा का आपण लय जास्त खातो, त्या रश्श्यात प्रोटीन मी सांगितलेलंच नाही तुम्हाला. मी चिकनमध्ये किती प्रोटीन आहे ते सांगितलंय. मग आपण चुकतो कुठे बघा, रस्सा आमटी जास्त खातो आणि परत पुन्हा आणखीन जायचे ते वजन वाढलं, पोट वाढलं, मग कमीच होत नाही. लहान लहान गोष्टी आहेत. आणि नॉनव्हेजमध्ये खाताना त्याच्यामध्ये फायबर अजिबात नसल्याचं जमा आहे. मग फायबर नसल्यामुळे तुमचं पोट साफ होत नाही, ते लहान आतडं मोठं आतडं तसंच साचून राहतंय. पोट साफ न झाल्यामुळं परत बाकीच्या तक्रारी, उष्णता होणं, पोट साफ न झाल्यामुळं परत मूळव्याधाची लक्षणं, बाकी इतर प्रॉब्लेम चालू होतात. त्यामुळे त्याच्याबरोबर फायबर हे पाहिजे. मग फायबरसाठी आपण काय खाऊ शकतो? काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, जेणेकरून तंतुमय हिरव्या पालेभाज्या. हे झालं नॉनव्हेजवाल्यांच्या बरोबर. दिवसभरामध्ये 3 ते 3.5 लिटर अंदाजे पाणी प्यायचं आहे, पण एकाच वेळी तांब्या, दीड तांब्या, 2 तांब्या असं नाही प्यायचं. एक तासाभराने एखादा ग्लास. दिवसभरात किमान 8 ते 10 ग्लास तर पाणी पूर्ण होऊ द्या दिवसभरामध्ये म्हणतोय. रात्री झोपताना जेवणाची वेळ 1.5 ते 2 तास अगोदर असावी याची काळजी घ्या. सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी प्या. कोमट पाणी, लिंबू पाणी, जिरा पाणी, मध घालून ह्यानं वजन कमी होत नसतं, ह्यानं आपल्या पोटाची भट्टी व्यवस्थित होण्यासाठी हे तुम्हाला सांगितलं जातं, म्हणजे माहिती असावं. बऱ्याच वेळा काय होतं की हेच खाल्ल्यानंतर weight loss होतो किंवा पोट कमी होतं असं नाही. बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, समज गैरसमज असतात. नक्की आपलं काय करायचं हे माहीत पाहिजे. तुम्हाला वजन कमी करायचं, पोट कमी करायचं आहेच, पण आपली लाईफ अशी झाली पाहिजे की हालचाली झाल्या पाहिजेत. जास्तीत जास्त शरीराचा हालचालीमधून वापर करायचा आहे आपल्याला. तुम्ही शरीराला जर आत्ताच त्याला जर निवांत ठेवलं तर ते तर लवकरात लवकर तुम्हाला निवांतच बसवणार. मग त्यामुळे शरीराच्या हालचालीकडे लक्ष द्यायला पाहिजे. बरं, हालचाली अशा करायच्या साध्या साध्या आहेत, होत आहेत, जमत आहेत, तुम्हाला जमतील अशाच आपण घेतोय. तुम्हाला हालचाली जमतील अशाच आपण हालचाली नवीन नवीन साध्या साध्या घेत असतोय. फक्त कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायचं आहे. तुम्हाला कुठं काय अडचण आली तर आहेच, बऱ्याच वेळा मी माझा नंबर दिलेला असतोय. शेतात काम करणाऱ्या आमच्या माता भगिनींना सुद्धा व्यायामाची गरज असते. शेतातलं काम वेगळं आहे आणि व्यायाम वेगळा आहे. स्ट्रेचिंगचं एक्सरसाइज पण बऱ्यापैकी आपले असतात की जेणेकरून तुम्ही जिथं काय काम करता ते एकच बाजू वापरत असता. समजा आता तुम्ही भांगलताय, खुरपा हातातून त्याच हातानं खुरप्यानं मागं पुढं मागं पुढं करताय, तर तो एकच शोल्डरचा प्रॉब्लेम होणार तुम्हाला. आपण ह्या हाताचा वापर करतच नाही, मग त्याच्यासाठी पण आपल्याला खूप गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी स्ट्रेचिंग असणं पण गरजेचं आहे, व्यायाम असणं गरजेचं आहे. व्यायाम कधी असा बघितला का तुम्ही की त्या एकाच हाताचा 10 दिला, एकाच पायाचा 10 दिला, असा कधी केला का? दोन्ही पायात समान, दोन्ही हातात समान, दोन्ही हात समान बाहेर मागं लांब केले असतात. तर अशा पद्धतीने आपले 10 मिनटं झालेले आहेत. तर दररोज नवीन विषय असतो, नवीन माहिती असते, पण जेणेकरून तीच तीच माहिती मी रिपीट करतो आता सध्या, का तर तुम्हाला नक्की आहार म्हणजे काय समजावं, प्रोटीन, फायबर, कार्ब हेच लक्षात यावं. कोणत्या भाकरी, चपाती, भाजीबरोबर आमटी असावी, शाकाहारी लोकांनी काय घ्यावं, मांसाहारी लोकांनी कसं घ्यावं, याची माहिती असते. तर अशा माहितीसाठी नक्की फॉलो करा. धन्यवाद.